Hello, welcome to new vlog. आणि आजचा व्लॉग एकदम पहाटे पहाटे सुरू होत आहे. 6 वाजले सकाळचे आणि आम्ही जरा कुठेतरी बाहेर चाललो आहे फिरायला. काल मी स्टोरी टाकली होती की आम्ही फिरायला चाललो आहे, तर कुठे चाललो आहे ते पण गेस करा. आणि आता आम्ही निघतोय, सगळे आम्ही रेडी झालो आहे आणि नितेश पण रेडी झालाय
Hi, good morning.
आणि आरुष पण रेडी झालाय.
Good morning.
आम्ही आता निघतोय. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली होती विठ्ठलाची. श्रीरंगा काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आलिया अभंगा विठ्ठला.
नाही, छोटे मोठे खेचून घेतात छोटे. आम्ही आता ब्रेकफास्टसाठी थांबलोय आमंत्रण हॉटेलमध्ये आणि हे बघा, हॅपी बर्थडे नानी.
Thank you.
सगळे तुम्हाला विश करतील आता बर्थडे. तर चला, ब्रेकफास्ट आल्यावर तुम्हाला दाखवतो. चला, नाश्ता आलाय आमचा. नानीने घेतलाय वडा उसळ, नितेशने वडापाव घेतलाय, ऑल टाईम फेवरेट. आणि मी घेतलाय मसाला डोसा, बटर मसाला डोसा आणि आरुषने घेतलाय मेदू वडा ना. चला, या ब्रेकफास्ट करायला. JSW.
ऐकला.
आरुष, आम्ही आलोय मंदिरात कारण नानींचा बर्थडे आणि ऑन the way जे मंदिर भेटलं ना मारुतीचं, तर तिथे आलोय. मस्त पाया पडल्या, दर्शन झालं, आता पुढे जातो. चल.
त्यांनी फोटो ठेवला, सचिनने फोटो ठेवला.
तर आम्ही आता डेस्टिनेशनला पोचत आलोय, है ना आरुष? हा, आणि आम्ही आलोय अलिबाग नागाव बीचला, कारण नानीचा पण बर्थडे होता आणि एक दिवसासाठीच यायचं होतं, तर जवळपास तेच आहे म्हणून इथे आलोय. तर आम्ही आता पोचू हॉटेलवर, मग तुम्हाला दाखवते हॉटेल पण. आणि आरुष वेट करतोय पूलमध्ये जायचं, है ना आरुष? नानी, कसं वाटतंय मग बर्थडे अलिबाग मध्ये बर्थडे?
एकदम मस्त, छान,
हा,
मस्त एकदम. पहिल्यांदाच आली मी अलिबागला बड्डेच्या.
पहिल्यांदाच आहे, नानी नाही येत, आम्ही बराच वेळ आलोय आणि नानी फर्स्ट टाइम नानींना बघायचं होतं म्हणून आम्ही मग इथे आलोय. तर चला दाखवते मी तुम्हाला पुढे गेल्यावर. तर आपण पोचलोय 29 बंगलो अरोमा विला, ही त्याची एंट्री आहे. आणि बरोबर 10:30ला पोचलोय, सकाळी 6ला निघालेलो आणि 10:30ला पोचलोय. आता कार पार्क करून तुम्हाला आतलं रूम्स वगैरेचं टूर देते मी. हे बघा, 29 बंगलो ड्युलेक्स पण आहे इथे. आणि समोर एंट्री केल्या केल्या पूल आहे. आणि यांचे 2-3 प्रॉपर्टी आहेत इथे अलिबागमध्ये. तर आता आम्ही आलो आहे ते नागाव बीचच्या जवळ, हे बघा. आणि आता आम्ही जरा बोलतो त्यांच्याशी आणि नंतर मग मी तुमच्याशी बोलते. आमचं जरा प्लॅन चेंज झालं आहे, कारण आम्हाला ड्युलेक्स रूम पाहिजे, तर मग इथे पण आहे, पण तिथे जरा जास्त छान आहे. तो पूर्ण रो हाऊससारखा बंगला टाईप आहे, मग आम्ही तिथे शिफ्ट होतोय आता. तर आम्ही आता तिथे चाललो आहे, तर तिथे गेला तिकडची टूर देते मी तुम्हाला. चला.
तर आम्ही आता ह्यांचीच दुसरी प्रॉपर्टी आहे, बंगलो आहे मस्त, तिथे शिफ्ट होतोय. कारण आम्ही बुकिंग ॲक्च्युली इकडचंच केलेलं, एक मिनिट, आम्ही बुकिंग ॲक्च्युली इकडचंच केलेलं, पण इकडच्यापेक्षा तिकडे मस्त आहे, त्याच्यामुळे तिथे चाललो आहे. तर चला तिथे मग तिकडचा मी तुम्हाला टूर देते, रूमचं पण आणि पूर्ण हॉटेलचं पण. तर चला आपण तिकडे जाऊ आता. जायचं का?
हो, चला.
चला, तू बसतो पुढे, बस. चला शिफ्ट वा शिफ्ट, जगा दो जगा. चला, आरुषला नुसतं माझ्याबरोबर बसायचंय.
प्रॉपर्टी ह्याच्यापेक्षा प्रॉपर्टी ह्याच्यापेक्षा जरा चांगली. इथे काम चालू आहे ना, नेक्स्ट टाइम इथे
ही पण प्रॉपर्टी, ही प्रॉपर्टी पण खूप छान आहे, पण सध्या जरा इथे काम चालू आहे ना, त्याच्यामुळे असं मस्त नाही वाटत आहे. तिथे छान आहे अजून, मस्त बंगला पण आहे. तर आता आम्ही तिथे चाललोय. इथून जवळपास जवळच आहे, बीचच्या एकदम जवळ आहे.
बीचच्या जवळ आहे.
उलट हे तरी थोडं लांब आहे, ते बीचच्या एकदम एकदम बाजूला आहे. तिथून बीचला जायला हार्डली वॉकेबल वॉक, म्हणजे वॉक करून तुम्ही 2 to 3 मिनिट्समध्ये पोचू शकता.
P तोंड लावून पी.
आणि आम्ही आता तिथे चाललोय आणि तिथे जरा ना अजून जास्त जरा गार असतं, कारण इथे जरा आता गरम वाटतंय, सकाळी गार वाटत होतं पण आता जरा गरम व्हायला लागलंय. आणि आता आपण पोचू, एक 10 मिनिटात पोचू. त्याच्यानंतर मग लंचसाठी पण आम्ही सांगून ठेवलंय, फिश खायचंय, अलिबागला आलोय म्हणजे फिश तर नक्की खाणारच. तर फिशसाठी एक काका म्हणजे आमचे दरवेळेस ते आम्ही त्यांच्याकडेच जातो जेवायला वगैरे, तर त्यांना सांगून ठेवलंय थाली वगैरे, तर तिथे. आणि आम्ही केक शॉप शोधतोय कारण नाणीचा बर्थडे. तर नाणी केक घ्यायचा आहे का?
हो घेऊया ना, आता घेऊया जाताना.
घ्यायचा ना, कारण इथे बऱ्यापैकी आहेत, पण मागच्या वेळेस टेस्ट नव्हती आवडली. आम्ही आलेलो ॲनिव्हर्सरीला, तर आम्ही घेतलेलं तर टेस्ट एवढी आवडली नव्हती, तर दुसरं कुठलं तरी सर्च करायचं आहे. तर आम्ही आता ते पण बघतो. आणि पहिलं आम्ही रूमवर जाऊन फ्रेश होतो आणि आरुषला पहिलं जायचंय पूलमध्ये, त्याची नुसती खायचं आहे ना
आता मी गेल्यावर कपडे काढून डायरेक्ट गुडूप करून बोल.
पूलमध्ये, है ना. स्माईल किती आली आहे फेसवर. चालेल, ठीक आहे, चला मग आपण भेटल्यावर बोलू, पोचल्यावर बोलू. चला आपण आता चाललोय.
हे हा धनश्री कॉटेज पण इथे ना एकदम स्वस्त आहे, 1200 1400.
इथे बरेच कॉटेज आहेत, तुम्हाला ऑप्शन म्हणजे भरपूर आहेत. तुम्ही सॅटर्डे संडे येणार असेल तर बुकिंग करून या, जर वीक डेजमध्ये येणार असाल तर अवेलेबल असतं.
तीन ठिकाणी केक शॉप बघितले, कुठेही केक नाही भेटला. आता बघू संध्याकाळी, नाही तर आपला शॉपमधून स्पंज केक घेणार आणि कट करणार. हा केक जर नाही भेटला ना तर स्पंज केक घ्यायचा आणि कट करायचा.
भेटेल.
सांगितलं का मग?
नाही नाही भेटला. ते त्या बनवायचा पण आता नाही बनवत आहेत.
नाही मिळाला.
आहे, भेटेल अजून आहे ना तिकडे
मिळेल अजून पुढे
अजून आहेत
आणि आता
तिकडे असेल
2-3 शॉप.
आपल्याला भेटेल संध्याकाळी आपण आपल्याला
चालेल, ठीक आहे, चल आता डायरेक्ट रूमवर जाऊ, पहिले चेंज कर.
हा लोटस.
आपण इथे पण थांबलेलो का?
लोटस मध्ये पण
लोटसमध्ये गेलेलो ना आपण? इथून कुठून तरी आतून.
ते पुढे ते बघ, समोर लिहिलंय बघ,
हा 29 आहे ना तो.
29 बंगलो. इकडनं आता टर्न.
हे सगळे सगळे बंगले वगैरे तिथून आतमध्ये जायचं. हा एकदम बीचच्या जवळ आहे. फक्त आपल्याला जर कारने जायचं असेल ना तर मग आपल्याला पूर्ण बाहेर निघून मग जायला लागेल, आणि जर चालत जायचं असेल तर आपण डायरेक्ट जाऊ शकतो, कारण आपण एक लेफ्ट मारतो नाही का, राईट मारतो, राईट. तर आपण पोचलोय.
मस्त झालं इथं, थंड वाटतं.
नारळाची झाडं आहेत ना, आणि बीच पण जवळ आहे. इथे पूर्ण ग्रीनरी आहे, तिकडे जरा ओसाड आहे.
ते का तिकडं लिहिलंय 29 बंगलो,
स्ट्रेट गो स्ट्रेट.
बरोबर बरोबर बोललो बघ.
29.
याला सगळ्या त्या गोष्टी बरोबर माहिती असतात ना.
कोणाला माहिती नसेल त्याला बरोबर घेऊन जात.
इथे पूर्ण पूर्ण हे आलंय बघ ना, पूर्ण हे आलंय बघ, गाडी बिडी उभी बघ, पूर्ण ग्रुप आलाय, मोठा ग्रुप.
ग्रुप आलाय पूर्ण.
म्हणजे पार्किंगला जागा.
नाही करायचं आम्हाला, थोडा वेटिंग आहे कारण मोठा ग्रुप आलाय आणि त्यांचं फुल बुकिंग होतं, त्याच्यामुळे आम्ही थोडं वेट करतोय आता. येणार. तर आहे अजून 30 मिनिट्स आहेत, कारण त्यांचं पूर्ण सर्व्हिसिंग वगैरे बाकी आहे, त्याच्यामुळे आम्ही थोडं रिलॅक्स होतो तोपर्यंत. पोचलोय आम्ही. हां हो मस्त आहे इथे.
ही प्रॉपर्टी छान आहे त्याच्यापेक्षा, पण तिचं पण काम चालू आहे, ती पण आता मस्त होईल 4-5 महिन्यामध्ये.
हो हा प्ले एरिया आहे, इथे सिटिंग एरिया आहे मस्त ब्रेकफास्टसाठी वगैरे. आणि हा विला आहे, पूर्ण मोठा विला आहे. हा पूर्ण पण एकत्र पण घेऊ शकता तुमचा मोठा ग्रुप असेल तर, आणि असं इंडिव्हिज्युअल पण घेऊ शकता, सिंगल सिंगल रूम पण भेटतात, पण जर मोठा ग्रुप नसेल तरच. आत्ता हा मोठा ग्रुप गेला आहे तेव्हा आम्हाला रूम अवेलेबल झाला आहे. आणि आरुष मस्ती करतोय. असं काय झोपलाय? दोन्ही पाय वरती घे, दोन्ही पाय घे ना वरती.
तू हलवशील तेव्हा
नाही हलवायचं नसतं ते, जोरात नाही करायचं, हळूहळू रिलॅक्स व्हायचं.
आ.
बस बस पकडून बस. हां झोप. अरे वा मज्जा.
हलव ना जोरात.
कसं वाटतंय? मस्त रिलॅक्स वाटतंय एकदम. आणि भरपूर झाड आहेत इथे पण, भरपूर रूम्स अवेलेबल आहे इथे पण, रूम्स अवेलेबल आहे. त्या साईडला पूल आहे, ह्या साईडला किचन आहे. हे बघा आम्ही दोघं पण लहान झालोय आता, है ना नितेश? मज्जा येते. आम्ही रूम सिलेक्ट केला आहे आणि आता जरा त्याचं सर्व्हिसिंग चालू आहे, म्हणजे क्लिनिंग चालू आहे. तर तोपर्यंत आणि मस्त पूलच्या बाजूला भेटलाय, म्हणजे डायरेक्ट पूलमध्ये उडी मारायची.
आता मी आणि आता मी बघा कसं करतो.
आता आरुष आणि मम्मा आहे ना आरुष?